धर बळीराजा, धीर धर बळीराजा सहन कर थोडं, धीर धर बळीराजा सहन कर थोडं, नियती सुद्धा हात टेकेल तुझ्या प्रयत्नांपुढं, नियती सुद्धा हात टेकेल तुझ्या प्रयत्नांपुढं. कर्जाचं डोंगर वाढलं म्हणून गळफास घेणं शोभत नाही, कर्जाचं डोंगर वाढलं म्हणून गळफास घेणं शोभत नाही, आणि मातीत घाम गाळल्याशिवाय आत्म्याला शांती लाभत नाही. तुझ्यामुळेच तर काळ्या आईचं रक्षण आहे आणि आत्महत्या करणं भ्याडपणाचं लक्षण आहे. आत्महत्या करणं हे भ्याडपणाचं लक्षण आहे. राब राब राबतोय ना तू, राब राब राबतोय ना तू, झोळी मात्र मोकळी. राब राब राबतोय ना तू, झोळी मात्र मोकळी, आणि ऐकून ऐकून थकलास तू आश्वासनं पोकळी. ऐकून ऐकून थकलास तू आश्वासनं पोकळी. दुष्काळ सावट पसरत चाललंय जीव घेणं, दुष्काळ सावट पसरत चाललंय जीव घेणं, शेतकऱ्याचा माल व्यापारी मालामाल अशी सरकारी धोरणं. अरे तुझ्यामुळेच तर काळ्या आईचं रक्षण आहे आणि आत्महत्या करणं हे भ्याडपणाचं लक्षण आहे. आत्महत्या करणं हे भ्याडपणाचं लक्षण आहे. तरी सांगते धीर धर, तरी सांगते धीर धर, रडू नको उगीच, होशील एकदा तरी मनासारखी सुगी, होशील एकदा तरी मनासारखी सुगी. तुझ्यामुळेच तर काळ्या आईचं रक्षण आहे, तुझ्यामुळेच तर काळ्या आईचं रक्षण आहे आणि आत्महत्या करणं खरंच भ्याडपणाचं लक्षण आहे. आत्महत्या करणं हे भ्याडपणाचं लक्षण आहे. धन्यवाद. आपण सर्वांनी माझी कविता ऐक-